अयोध्येतली यावेळची श्रीरामनवमी अगदी खास असणार आहे. अयोध्येतल्या श्रीराम मंदिराची निर्मिती, उभारणी हे तर त्यामागचं कारण आहेच, पण यावेळेला रामनवमीला राममूर्तीला केला जाणारा SuryaTilak हा विशेष सोहळा असणार आहे. तंत्रज्ञानाचा अनोखा आविष्कार यावेळेला सतरा एप्रिल म्हणजेच यंदाच्या रामनवमीला अयोध्येमध्ये पाहायला मिळणार आहे. दुपारी बरोबर बारा वाजता हा SuryaTilak म्हणजेच श्रीरामाच्या मूर्तीवर सूर्यकिरणांच्या अभिषेकाचा सोहळा होणार आहे. SuryaTilak सोहळ्यासाठी रुरकीच्या I I T central building research इन्स्टिट्यूटनं एक खास ऑप्टोमेकॅनिकल सिस्टीम तयार केली आहे. राम मंदिराच्या सर्वात वरच्या म्हणजेच तिसऱ्या मजल्यावर बसवण्यात आलेल्या आरशावर बरोबर दुपारी बारा वाजता सूर्याची किरणे पडतील. आरशातून नव्वद अंशांवर परावर्तित होऊन ही किरणं एका पितळ्याच्या पाईपमधून जातील. पाईपच्या टोकाला आणखी एक आरसा लावण्यात आलाय. या आरशातून ही किरणं पुन्हा एकदा परावर्तित होऊन पितळ्याच्या पाईप बरोबर नव्वद अंशांमध्ये वळतील. दुसऱ्यांदा परावर्तित झाल्यानंतर सूर्यकिरणं लंब दिशेत खालील बाजूने पडतील. या मार्गावर एकामागोमाग एक अशा तीन लेन्स असतील, त्यामुळे त्यांची तीव्रता आणखी वाढेल. लंबाकार पाईपच्या दुसऱ्या टोकाला आणखी एक आरसा लावलेला असेल. वाढलेल्या तीव्रतेसह किरणं या आरशावर पडून पुन्हा नव्वद अंशात वळतील. ही वळलेली किरणं थेट रामलल्लाच्या मूर्तीच्या कपाळावर पडतील. अशा प्रकारे रामाचा SuryaTilak पूर्ण होईल. रामलल्लाच्या चेहऱ्यावर जवळपास चार मिनिटांपर्यंत ही किरणं असणार आहे. पंच्याहत्तर मिलीमीटरचा हा गोलाकार असा SuryaTilak असणार आहे. अर्थातच यंदाच्या रामनवमीचं हे सगळ्यात मोठं आकर्षण असेल. महत्त्वाचं म्हणजे ही संपूर्ण सिस्टीम विजेशिवाय काम करणार आहे. या सिस्टीममध्ये एकोणीस गिअर लावण्यात आलेले आहेत, म्हणजेच वेळेचा अपव्यय न होता बरोबर बारा वाजताच रामलल्लाच्या मूर्तीवर हा SuryaTilak अभिषेक सोहळा होऊ शकेल. बंगळुरूच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ॲस्ट्रोफिजिक्सनं हा सूर्यपथ तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तुम्ही जर प्रत्यक्ष तिथे जाऊ शकला नाहीत किंवा अगदी अयोध्येत असूनही प्रत्यक्ष SuryaTilak सोहळ्याचं दर्शन घेऊ शकला नाही, तुम्हाला तो प्रत्यक्ष पाहता आला नाही, तरी काही काळजी करू नका, कारण जवळपास शंभर एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून या SuryaTilak सोहळ्याचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे.